बातमी मनसेच्या गोटातून आहे. मनसेच्या प्रतिसभागृहाला भाजपाने पाठ फिरवली आहे. मनसेच्या प्रतिसभागृहाचं आमंत्रण भाजपाने नाकारलेलं आहे. Raj Thackeray आणि Uddhav ठाकरेंच्या एकत्र येण्याच्या चर्चेमुळे ही दुरी निर्माण झाली आहे. प्रतिसभेसाठी मनसे नेते संदीप देशपांडे यांच्याकडून राज्यातील जवळपास सर्वच राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांना निमंत्रण देण्यात आलं. भाजपाचे नेते प्रभाकर शिंदे, विनोद मिश्रा आणि भालचंद्र शिरसाट यांच्याकडून पत्र पाठवून हे आमंत्रण नाकारण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते कार्यक्रमाला असल्यामुळे भाजपाने हे निमंत्रण नाकारलंय. तर 25 वर्ष पराकोटीचा भ्रष्टाचार करण्यासोबत चर्चा करण्यापेक्षा भाजप रस्त्यावर उतरून मुंबईकरांसाठी काम करेल असा पत्रात उल्लेख आहे.
जी सामाजिक संस्था आहेत ज्या या मुंबईच्या प्रश्नांवर काम करतात त्याचे प्रतिनिधींनी आज येणार आहेत. राजकीय पक्षांना सुद्धा आम्ही निमंत्रित केलेलं आहे. त्यात फक्त भारतीय जनता पक्षाचं पत्र आम्हाला आलंय की ते येणार नाहीयेत म्हणून. बाकी कुठल्या पक्षाने अजून आम्हाला रिप्लाय दिलेला नाही. पण तरी जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे नागरिक आहेत, ज्यांना या प्रश्नांवर मतं मांडायची आहे, चर्चा करायची आहे, त्यांच्याकडे काही सोल्युशन्स आहेत, हे सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलं आणि ते सगळे संध्याकाळी येणार आहेत.